कृषी प्रधान जिल्हा म्हणून ओळख असणाऱ्या Kolhapur जिल्ह्यात एका युवा शेतकऱ्यानं सफरचंदाची यशस्वी शेती केली. एवढेच नव्हे तर सोशल मीडियावर माहिती घेऊन या शेतकऱ्यानं जम्मू काश्मीरमधून येणाऱ्या सफरचंदाच्या शेतीचा यशस्वी प्रयोग केलाय. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील यळगूड गावातील अनिल माणगावे या शेतकऱ्यानं प्रायोगिक तत्वावर अर्धा एकर सफरचंदाची शेती केली आहे. देशाच्या भौगोलिक रचनेनुसार वेगवेगळ्या भागात वेगवेगळी फळपिके घेतली जातात. बर्फाळ प्रदेशात लालबुंद सफरचंद हे फळपीक सर्वांच्याच आकर्षणाचा केंद्र आहे. मात्र आता जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश या भागात पिकणारे सफरचंद कोल्हापूरच्या मातीतही पिकत आहे. तोच रंग आणि तीच चव चाखायला मिळणार असल्यामुळे कोल्हापूरच्या सुपीक मातीत शेतकऱ्यानं केलेला प्रयोग अनेक शेतकऱ्यांना मार्गदर्शक ठरला आहे. या शेतकऱ्यानं सोलापूर जिल्ह्यातील अकलूज येथून सफरचंदाची रोप आणून लावली. आता या झाडांना फळधारणा झाली आहे. या सफरचंदाचा रंग आणि गोडवा हा उत्तरेकडून येणाऱ्या सफरचंदासारखाच आहे. त्यामुळे या शेतकऱ्याची जिल्ह्यात चर्चा आहे. शिवाय माणगावे यांनी सफरचंदाच्या शेतीत अनेक आंतरपीकही घेतल्यानं त्यांना अर्धा एकर शेतात भरघोस उत्पन्न मिळालंय.
नमस्कार, मी यळगुडून श्रीनाथ शांतीनाथ मानगावे बोलतोय. आम्ही सफरचंदची शेती केलेली आहे. शेती म्हणजे पारंपरिक शेती सोडून काहीतरी नवीन प्रयोग म्हणून सफरचंद लावलेले आहे. शेती आपली आजोबांपासून चालत आलेली आहे. सफरचंद लावायचं कारण म्हणजे आपल्या भागात काहीतरी वेगळं काहीतरी प्रयोग करून बघायचा, तिकडे येते तसं आपल्याकडे काय येत नाही, त्यासाठी आपण सफरचंद ट्राय केला आणि तो यशस्वीसुद्धा झालेला आहे. कलर आलेला आहे, साईज आलेली आहे, भरपूर प्रमाणात फळ पण लागलेलं आहे. ह्याची माहिती पूर्ण मी यूट्यूबद्वारे घेतलेली. असेच सर्च करत प्रत्येकांना असं कॉल करून विचारणे, यूट्यूबद्वारे, सोशल मीडियाद्वारे माहिती घेऊन सगळे काय असेल ते अभ्यास करून घेणे. परत ह्याला लागणारे पाणी, पाणी काय असं भरपूर लागते असं काही नाही, टाईमशीर पाणी दिलं तर पूर्ण यशस्वी होते. परत खत काय ह्याला सेंद्रिय शेणखत असेल, गांडूळ खत असेल किंवा निमअर्क असेल, ह्या पद्धतीने वापरतो. आणि बेसिकली काय फंगीसाईज म्हणून रेग्युलर वापरायला लागणार आहेत आपल्याला कीटकनाशक आणि बुरशीनाशक.
लावलेलं, पण लोक आम्हाला खोयात काढले पहिला, सफरचंद कोल्हापुरात कसं येईल ते आपल्या भागात, तरी असं देईल म्हणून आपण ट्राय केलं, ते यशस्वी झालं.